श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर स्वामी भक्तांनो, मी आज तुमच्यासाठी सुंदर कथा घेऊन आली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता ही कथा पूर्ण ऐका आणि व्हिडिओच्या शेवटी मला सांगा की ही कथा तुम्हाला कशी वाटली, नक्कीच कमेंट करून सांगा. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ कमेंट करा. तर स्वामी भक्तांनो, कथा अशी आहे की एक गरीब भिकारी होता. तो रोज भीक मागण्याचे काम करत असे, दारोदारी फिरत असे आणि भीक मागत असे. तो रोज एका सावकाराच्या घरी भीक मागण्यासाठी जात असे, पण तो सावकार काही त्याला भीक देत नाही. सावकार जेव्हा बी त्या सावकाराच्या घरी तो भीक मागायला गेला तेव्हा सावकार त्याला शिव्या द्यायचा, अं, हाकलून द्यायचा. पण तरीही तो भिकारी त्याला बोलायचा की देव तुझ्या पापांना क्षमा करो. मग एक दिवस असा येतो की भिकारी त्याच्या घरी भीक मागायला जातो आणि तो सावकार त्याला दगड फेकून मारते. जेव्हा तो भिकारी भीक मागतो तेव्हा सावकार त्याला दगड फेकून मारते आणि बोलते की तुला सकाळी सकाळी काही कामधंदा नाहीये, तू उठला की चालला भीक मागायला, असा म्हणते आणि सावकार त्याला दगड फेकून मारते. तेव्हा त्याच्या डोक्यातून रक्त येते. तरी पण तो भिकारी त्याला म्हणते की देव तुझ्या पापांना क्षमा करो, कारण त्या सावकाराला व्यापारामध्ये खूप तोटा झालेला असावा म्हणून तो त्या दिवशी खूप रागात होता. तर राग त्याचा थोडा शांत झाल्यानंतर त्याच्या मनात त्याच्या लक्षात येते की अरे, मी त्या भिकाऱ्याला दगड फेकून मारला, त्याला तर माझं काहीच वाईट केलं नाही आणि त्यानं तर माझं काहीच वाईट केलं नाही, मी ना त्या भिकाऱ्याला दगड का फेकून मारला, असं तो मनात विचार करते. आणि तो सावकार म्हणते की सतत हा भिकारी असं का म्हणतो की देव तुझ्या पापांना क्षमा करो, मी तर त्याला कधी पण शिवी देते, कधी भिक्षा देत नाही, तरी पण तो सतत माझा चांगलाच विचार करते, तर तो असा का म्हणतो? तर हा विचार करत तो त्या भिकाऱ्याच्या मागे मागे दिवसभर फिरते. जिथं जिथं तो भिकारी भीक मागण्यासाठी जात होता तिथं तिथं तो त्याच्या मागे मागे फिरत होता. त्याला जाणूनच घ्यायचं होतं या प्रश्नाचं उत्तर की भिकारी रोज असा का म्हणतो. संध्याकाळ होते, अंधार पसरते, भिकारी आता घरी जाण्यासाठी निघते. तर सावकार बी त्याच्या मागे मागे जाते. भिकारी एका झोपडीजवळ जाते. झोपडीच्या आतमध्ये गेल्यानंतर एक म्हातारी खाटेवरती झोपलेली होती, म्हणजे एक म्हातारी बाजीवर झोपलेली होती, ती त्याची बायको होती. त्याची बायको नवरा आला बघितल्यानंतर उठून बसते आणि त्याच्या डोक्याला जो मार लागला तो ते विचारते की तुमचं तर डोकं फुटलं आणि कसं काय लागलं हे, आणि आज काय अर्धीच भाकर मिळाली का, ती अशी म्हणते. आणि तो म्हणतोय हो, आज मला ही अर्धीच भाकर मिळाली, कोणी मला शिव्या दिल्या तर कोणी मला दगड फेकून मारला, पण तो बोलते मी कोणालाच बद्दुआ दिली नाही आणि सर्वांना हेच म्हणत गेलो की देव तुझ्या तुझ्या पापांना क्षमा करो, आणि एका सावकाराने मला दगड फेकून मारला.
जो दिवसभरात घडलेला प्रकार होता तो सर्व तो बायकोला सांगतो. तर ती म्हणते, हो हे तर खरं आहे, माणसाला प्रत्येक कर्माची शिक्षा देत असते. जसे माणूस कर्म करतो त्याप्रमाणे तो भोगत असते. आपण पण आपले दिवस आठवतात ना की आपण किती श्रीमंत होतो, खूप श्रीमंत होतो, आपल्याकडे गाडी, बंगला, पैसा सर्व काही होतं. आपल्या घरी पण एक भिकारी रोज भीक मागण्यासाठी येत होता. आपण त्याला कधी जेवण दिलं नाही, कधी त्याला आपण कधी तो आपल्याला मार्ग विचारत होता, हा रस्ता मला जाय या रस्त्यावरून दुसऱ्या रस्त्याला जायचं आहे, तर कधी त्याला आपण रस्ता दाखवला नाही. तो भीक मागायला यायचा तर आपण त्याला कागद हे ते त्याच्या वाटीमध्ये ताटामध्ये टाकत होतो, आपण त्याला कधीच काही दिलं नाही. आणि आज तो भिकारी आपल्याला सतत बोलायचा की देव तुम्हाला तुमच्या कर्माची शिक्षा देव. सतत तो भिकारी आपल्याला हेच बोलायचा की देव तु तुम्हाला तुमच्या कर्माची शिक्षा देणार, असंच तो बोलत होता. आणि आज बघा आपले किती हाल आहेत ते. म्हणूनच मी कोणालाच शाय शराब देत नाही, सर्वांनाच म्हणतो की देव तुमच्या पापांना क्षमा करो. तो सावकार हे सर्व ऐकत होता आणि ते दोघ जण थोडीशी भाकर खाऊन त्या दिवशी झोपी जातात. दुसऱ्या दिवशी जेव्हा दिवस निघतो तेव्हा तो सावकाराच्या घरी भीक मागण्यासाठी जातो आणि तो सावकार आधीच त्याच्या नावाच्या दोन भाकरी आणि भाजी बाजूला काढून ठेवतो. आणि जसा तो भिकारी मागण्यासाठी येतो तसाच तो सावकार त्या भिकाऱ्याला त्या दोन भाकरी आणि भाजी देतो. आणि त्या सावकार त्या भिकाऱ्याला म्हणतो की काका तुम्हाला जे पण लागलं ते माझ्या घरून घेऊन जात जा, तुम्हाला भीक मागण्याची गरज नाही, तुम्हाला अन्न पाहिजे, कपडा पाहिजे तो माझ्या घरून घेऊन जा आणि रोज माझ्या घरीच तुम्ही मागायला येत जा, असं तो सावकार त्या भिकाऱ्याला सांगतो. म्हणून माणसाला प्रत्येकाचे कर्म हे भोगावेच लागतात. चांगल्या कर्माचे फळ माणसाला चांगलं मिळतं आणि वाईट कर्माचे फळ जसं त्या भिकाऱ्याला आज मिळालं तसंच आपल्याला सुद्धा मिळतं. म्हणून स्वामी भक्तांनो कथा कशी वाटली नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत, सुंदर सुंदर विचारांसोबत, कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.